Pahalgam येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला जशास तसे उत्तर दिले. भारतीय सैन्याच्या याच पराक्रमाला अभिवादन करण्यासाठी आज सेलू येथे तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सेलू शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माजी सैनिकांनी पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅलीला सुरुवात केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. शहरातील गोविंदबाबा चौक, जवाहर रोड, क्रांती चौक, नूतन रोड, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हुतात्मा स्मारक परिसरात या रॅलीचं विसर्जन करण्यात आलं. या तिरंगा रॅलीत माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी सैनिक captain JP Sharma, lieutenant Ramesh Kakade, major Raosaheb Sakhare, Subedar Yashwant Sawant, Subedar Shivaji Bendre, Subedar Suresh Rodge, Subedar Suryabhan Pawar, Laxman Shere, Bhagwan Barate, Kishan Jadhav, Bhagirath Gaikwad, Gaus Khan Pathan, Dnyaneshwar Kawale, Santosh Jadhav, Ashroba Jagdale, SK Mahajan, Prakash Deulgaonkar, Sadashiv Paul, Vitthal Singh Raghuvanshi, Vitthal Shinde, Manik Maske, Puran Burbe, Bhujang Kadam, Babasaheb Babat, Maschindra Kale, Gangadhar Raut, Sanjay Naik Navare, Gorakh Raut, Anil Gondge, Ramesh Igwe, Nagorao Dhondge, Vitthal Dhage, Vijay Deshmane, Ashok Wayal, Manohar Kalalde, Santosh Shelke, Sachin Kakade, Deepak Khedkar यांच्यासह कमांडो अकॅडमी, गटकळ अकॅडमीचे विद्यार्थी तसेच शहरातील महिलांसह विविध सामाजिक संघटना व सेलूकरांनी सहभाग नोंदवला. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.